अज्ञान अंधार पडलासे दाट, आता मज वाट दाखवावी. कडाडती झाडे मोडतात काटे, आदळती गोटे वेळोवेळा. म्हणून अज्ञान अंधकारामध्ये आपण आहोत. ज्याला आपण धरून बसलो ते आपलं नाही. जसं मोहळाच्या माशा या फुलातून त्या फुलातून मध तयार करतात आणि ते मध आणून मोहळाचा गड्डा तयार करतात आणि त्या गड्ड्याला धरून बसतात. हा आमचा गड्डा आहे, हा आमचा गड्डा आहे, आमचा गड्डा आहे, असं धरून बसतात. आणि एखादा मोहळ झाडणारा माणूस आला आणि येऊन त्यानं खाली धोपटन करून मोहळाला झाडलं आणि तो गड्डा घेऊन जातो, मा करत बसतो. तसंच आपल्या संसारामध्ये सुद्धा आहे. आपण कितीही जरी कमवलं, किती जरी काही या प्रपंचामध्ये अहोरात्र जरी आपण हाड उगाळून लावले, तरी आपल्याला शेवटी हाती नाही ना पदरी नाही. बरं काय? म्हणून जैशी घुस माती उकरीन जाऊन बैसते अंधारी. जशी घुस माती उकरीत राहते तसा हा संसार होय. उग उकरायचा तो आयुष्यभर, पण शेवटी हाती नाही ना पदरी नाही. पण याच प्रपंचाला जर परमार्थाची जोड लावली, साधा प्रपंच परमार्थ, वाचे वदा देवदत्त, करिता संसाराचा धंदा, देवा विसरू नये कदा. म्हणून प्रपंच आणि परमार्थ दोन गोष्टी जर आपण साधवल्या तर निश्चित आपली गाडी देवाकडे जाणार आहे. म्हणून गाडीचे दोन चाक म्हणजे प्रपंच आणि परमार्थ. एक प्रपंचाचं चाक आणि एक परमार्थाचं चाक. कितीही मोठा परमार्थ करा, पण त्याला प्रपंचाची साथ पाहिजे. म्हणून प्रपंचाची साथ नसेल तर परमार्थाचं कुठलंही कार्य होत नाही. कारण आज इथं या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम होत आहे, पण सगळ्या प्रपंच गृहस्थाश्रमामधून येणारे जे अर्थ आहे, पैसा आहे, तो तुमचाच आहे. म्हणून हा पैसा परमार्थासाठी कुठून यायला? संसारामधून, प्रपंचामधून, आहे की नाही? म्हणून प्रपंच हा एवढा श्रेष्ठ आहे. याचा जर वास्तव विचार केला, देवाला धरून जर आपण संसार केला तर तो संसार सुद्धा देवच होतो बरं का. जसं आपले एक संत महात्मे सांगतात, कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी, आहे की नाही? सगळ्यामध्ये माझा देवच आहे, सगळ्यामध्ये माझा देवच आहे. याच्यापेक्षा मला अजून दुसऱ्या जगामध्ये काही पाहायची गरज नाही. अशी दृष्टी जोपर्यंत आपल्यामध्ये येणार नाही तोपर्यंत आपल्याला संतांच्या संगतीचा फायदा होणार नाही. म्हणून जे जे दिसे भूत ते ते जाणीजे भगवंत, तुकोबाराय सांगतात. बाळगिरी महाराज काय म्हणतात? बाळगिरी स्वामी म्हणे, जेथे मन जाय तेथे बापूजी पाहे देवरूप. जिथं तुझं मन जाईल तिथं तू भगवंत बघणार आहे बाबा, बाकी काही बघू नको. बाकी बघण्यासाठी हा जीव आलेला नाही. देवाने आपल्याला मनुष्य जन्म इतर गोष्टी पाहण्यासाठी दिल्या नाही की ज्या ठिकाणी जळी तळी काती पाषाणी माझा भगवंत भरून उरलाय, असे संत महात्मे सांगतात. तसं प्रत्येकामध्ये माझा भगवंत भरून उरलेला आहे आणि भगवंताशिवाय जागाच माझी रीती नाही. सर्वत्र हा भगवंत आहे आणि सगळाच हा भगवंत अनेक रूपानं नटलेला तोच आहे. वेगळं जगामध्ये काहीच नाही. पंथ वेगळे असतील, मार्ग वेगळे असतील, बरं काय, थोडस नामामध्ये बदल असेल, पण देवाला अनंत नाम आहे. अनंत नामे अनंत रूपे अनंत तुझे गुण गाती, ब्रह्मादिकाला पार कळना तेथे इतराची कोण गती. पण वास्तविक जर विचार केला, गुरु करना पहचान के, पाणी पिना छान के. पाणी गाळून प्यायचं आणि गुरु ओळखून करायचं. मग आता गुरु कसा करावा? गुरु करावा ऐसा कोण, जो दाविल निर्गुण खुण, ज्यासी कळे ज्ञानाज्ञान चारी पदार्थ दे ओळखून, ही मात सिद्धांताची. गुरु कसा असावा? ज्याला चार पदार्थाचं ज्ञान आहे. जीव, दैवता, प्रपंच, परमेश्वर. जीव हा कसा आहे? जीव हा एकदेशी व्यापक आणि अबूध आहे. आपला जो जीव आहे एकदेशी व्यापक आणि अबूध आहे. प्रत्येकामध्ये व्यापलेला जीव आहे, पण अज्ञान आहे. कसा आहे? अज्ञान आहे. कारण याला कितीही बोध करा, अबोध नावाचा मळ ह्या जीवाला लागला. कारण किती जरी बोध केला तर लवकर बोध त्याच्या लक्षामध्ये येत नाही. बाकी संसाराचे ध्यान त्याच्या लक्षामध्ये राहतात, पण परमार्थ 10 वेळेस सांगावं लागते तरी त्याच्या लक्षात येईल. परमार्थ का लक्षात बसत नाही? प्रपंच जेवढा लक्षामध्ये बसतो तेवढा परमार्थ का लक्षामध्ये बसत नाही? कारण परमार्थ सुद्धा लक्षामध्ये बसण्यासाठी आपलं अनंत जन्माचं पुण्य लागते. जरी पूर्व पुण्य उजळे तरी तर सद्गुरु भक्ती घडे, सर्वांनी कपाटे उघडे सद्गुरूच्या कृपा प्रसादे. कानाचे कवाड उघडायला सुद्धा गुरुचा प्रसाद लागते. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला जे जीवन मिळालेलं आहे हे अतिशय सुंदर आणि मौल्यवान जीवन, आणि या संतांच्या सानिध्यामध्ये आपल्या जीवनात सार्थक होते. म्हणून गुरु कसा असावा? चार पदार्थाची ओळख. जीव हा पहिला पदार्थ आहे. तुमचा आमचा सगळ्यांचा जीव सारखाच आहे. प्रत्येकामध्ये आत्मरूप भरून उरलेला आहे. सर्वाभूती आत्मा एक विराजला, मुळीच द्वैताला ठाव नाही. आपण दुसऱ्या दुसऱ्या आपणा कोणाचे अनहित चिंतू नका, कोणाचं अनहित चिंतू नका किंवा कोणाविषयी वाईट चिंतू नका. सर्वात मोठी गोष्ट आहे, आपण देवाकडे का जाऊ शकत नाही? कारण आपल्याला अनेक प्रकारचे दुकानं आपल्या वाटेमध्ये लागून बसलेले आहेत. अहंकाराचं दुकान आहे, गर्वाचं दुकान आहे, मीपणाचं आहे, बरं काय, मीपणा आहे, अहंकार आहे, गर्व आहे, आशा, मनशा, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भ्रमणा, कामना, लोलुपती, अवनीती, अवकळा, अवदशा, घमेंड, अद्वैत, अनर्थ, काम, क्रोध, दम, अहंकार, मद, मत्सर, किती सांगायचे. हे सगळे गुण असणारे आपल्याला भगवंताकडे जाऊ देत नाही. सर्वात मोठा वाईट गुण कोणता असेल तर निंदा हे सर्वात मोठी वाईट आहे. निंदा हे सर्वात मोठी वाईट आहे. म्हणून तुकोबारायाच म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. जेवढी जेवढी आपली निंदा होईल तेवढं तेवढं आपलं पाप त्याच्याकडे जाईल आणि त्यानं केलेलं पुण्य आपल्याकडे येईल. म्हणून निंदा हे देवाकडे जाण्यासाठी पहिली पायरी आहे. देवाकडे जाऊ देत नाही महाराज ते. पहिला गतिरोधक म्हणजे निंदा. निंदा का करू नये? आपण आपलं जीवन जगत असताना कोणाची निंदा करू नये, कोणाला वाईट म्हणू नये, सगळ्यामध्ये भगवंतच बघावा, असे संत महात्मे सांगतात. निंदा केल्यानंतर काय होते थोडक्यात सांगतो तुम्हाला. चंद्रकांत नावाच्या ग्रंथामध्ये एक दृष्टांत आला. एक दृष्टांत आला. एक वेशा होती आणि एक साधू महाराज होते. आणि साधू महाराजाचा मठ एका बाजूला होता आणि त्याच मठाला चिटकून एका वेश्येचं घर होतं. आणि त्या वेश्येकडे पुरुष यायचे. आल्यानंतर ती वेशा म्हणायची, बापू माझ्याकडे येण्याच्या अगोदर बाजूला जा, तिथं मठ आहे, महाराज राहतात, त्यांचं दर्शन घ्या, महाराज चांगले आहेत, संतांचं दर्शन घेऊन माझ्याकडे या. ती वेशा असणारी आपल्या त्या महाराजांची स्तुती करायची. आणि त्या मठामध्ये जे कोणी भक्त येत असतील त्या मठात येणाऱ्या भक्तांना गुरु म्हणायचे, महाराज म्हणायचे, पहा की इथं मठ आहे, मंदिर आहे आणि या मंदिराच्या बाजूला ही बाई कशी वाईट कर्म करते, तिची निंदा करायची महाराज. म्हणजे वेशा असणाऱ्या बाईची निंदा महाराजांनी करायची आणि ती वेशा असणारी महाराजांची स्तुती करायची. योग असा, एके दिवशी ती बाई मेली. मेल्यानंतर तिला स्वर्गातून विमान आलं. विमानामध्ये बसवलं, विमानामध्ये बसून स्वर्गामध्ये नेलं, ती स्वर्गाला गेली. मी मेल्यानंतर मग मठामध्ये काही भक्त येऊ लागले. आल्यानंतर मग प्रत्येकाला भक्त महाराज म्हणू लागले, बरं झालं बाबा आता बल्ला गेली, बाजूची बल्ला गेली. मेल्यानंतर निंदा, मेल्यानंतर सुद्धा निंदा सोडली नाही. मेल्यावर तरी सोडून की नाही, मेल्यावर काय संबंध आहे मला नाही, पण मेल्यानंतर बरं झालं बल्ला गेली ते बाई मेली ते आमच्या मठाच्या बाजूला होते, उग लोक यायचे, वाईट कर्म करायचे, इथं देवदेव करणारे लोक. मेल्यानंतर सुद्धा त्या माऊलीची निंदा चालू महाराज. आणि ते माऊली स्वर्गामध्ये गेले, स्वर्गामध्ये पाळण्यात देवाने ठेवून तिला झोका द्यायले देव पाळण्यामध्ये बसून. आणि त्या झोक्यामध्ये बसल्यावर सुद्धा ती माऊली म्हणाली, मी स्वर्गाला आलो पण मला गुरु महाराजाचं दर्शन होईना आले, कारण मी स्वर्गात आलो तसं महाराजांचं दर्शन नाही. म्हणून त्या महाराजाची मेल्यानंतर सुद्धा त्या पाळण्यात बसून देव हलवाले तरी त्या महाराजाची स्तुती ह्या माऊलीच्या मुखातून चालू आहे. आणि हे संत महात्मे असून सुद्धा मेल्यानंतर सुद्धा तिची निंदा चालू आहे. एके दिवशी योगाचा या महाराजाला मरण आलं. आल्यानंतर यम आलेले आहे. यम आल्यानंतर मग यमानं धरून नेलं महाराज. आता धरले यमानं, जसं पोलीसवाले धरतात तसं यमाने घातली हातकडी, घालून हातकडीला धरून नेऊ लागले आता महाराजाला. नेत असताना काही गावं लागतात वाटमध्ये. पहिलं गाव लागते भोगभूमी, आहे की नाही? कर्मभूमी, भोगभूमी, अंतरालय, सुरालय, स्वर्गलोक, सत्यलोक, वैकुंठ, कैलास.
मग स्वर्गामधून जाता जाता स्वर्गातून वाट जाऊ लागली. त्या जाता जाता त्या स्वर्गामध्ये एका पाळण्यामध्ये त्या वेश्येला बसवलं आणि देव तिचा पाळणा वडत होते. ते त्या महाराजांना बघलं. इथे हसत काय म्हणला, तिथे होतीस, इथे हसत काय म्हणला, इथे आणि तिथे गेल्यानंतर निंदा सोडली. सिद्धांत संपला. महाराजांनी निंदा केल्यामुळं महाराज असून सुद्धा 28 प्रकारचे नरक त्या जीवाला प्राप्त झाले. आणि वेशा असून वाईट कर्म आयुष्यभर करून दुसऱ्याची स्तुती केल्यामुळं तिला स्वर्गलोक प्राप्त झालं. सिद्धांत संपला. सांगायचा अर्थ असा की वाईट कर्म किती जरी केले तर कोणाची निंदा करू नका. चांगलं आपण किती जरी वागलं तर कधी कोणाला वाईट म्हणू नका. कारण का, भगवंताने प्रत्येकाला प्रत्येकाचं प्रारब्ध दिलेलं आहे. जसं ज्याचं नशीब आहे तसं त्याला होणार आहे. मला कोणी असं मग साधू संताची महंताची राजा महाराजाची चुकते काय कोणा का होता वेळी. तुकडोजी महाराज सांगतात, साधू संत महात्म्याला सुद्धा भोग चुकलेला नाही, मग तुम्ही आम्ही काय आहोत? पण त्यासाठी हा जन्मच म्हणजे अवघड आहे. म्हणून भगवंताला आम्हाला काय मागायचं आहे की देवा, हा पुन्हा पुन्हा आम्हाला जन्म देऊन पुन्हा पुन्हा नरक यातना अनेक प्रकारचे आम्ही जन्म भोगत असताना नरकमूत्र दुर्गंधी भरला रक्त मांसाचा पुतळा, अंधाऱ्या कोठडीत उलट टांगला, आता मला लवकर सोडा. आणि दीन दयाळा भक्त वत्सला येऊ द्या माझी दया, येऊ द्या माझी दया, तुझ विन कोणी नाही सकया. चुकू नये चुकलो देवा अंत नका पाहू, अंत नका पाहू की देवा निष्ठुर नका हो. देवा माझ्याकडून चूक झालेली आहे, माझे अपराध, माझ्या चुका आणि माझ्याकडून झालेला अपराध मला क्षमा करा. हे सर्व अपराध तुमच्या पोटी घालू. म्हणून अपराधाला मिती नाही, किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी त्याची गणता करील कोण. आपल्याकडून किती अपराध झाले, किती अन्याय झाले याची गणता नाही मला. पण एवढे जरी अपराध झाले, एवढे जरी अन्याय झाले आणि एवढं जरी पाप आपलं पापाच्या राशीच्या राशी जरी झाल्या तरी संत महात्मे सांगतात घाबरू नका, त्याला पर्याय म्हणजे नाम आहे. नाम आहे त्याला पर्याय. एक जरी तुम्ही नाम घेतलं तरी तुमचे अनंत पाप सहजरित्या जळून जातात. बरं का? म्हणून नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. दिगंबर नामाचा घडे उच्चार जरी पाप झाले अघोर, जरी पाप झाले अघोर, दिगंबर नामाचा घडे उच्चार तया पापाचा होय संहार क्षण मात्रे करून या. इकडं ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, नाम जप यज्ञ परम बाधू न शके नाना कर्म, नामे पावन धर्माधर्म नामे परब्रह्म वेदार्थ. भागवतगीतेमध्ये सुद्धा सांगतात, नाम जप यज्ञ परम. तुम्ही यज्ञ मोठाले यज्ञ जरी केल्या आणि कुंटलानं तूप जरी जाळल्या आणि एकदा जर देवाचं नाम घेत्या, रामकृष्ण हरिदेव दत्त जरी म्हणल्या तरी त्या 1000 यज्ञाची बरोबरी एक नाम करते. एवढं नामामध्ये पावर आहे महाराज. म्हणून अनंत जन्माचे पाप, अनंत जन्माच्या पापाच्या राशी सुद्धा नामस्मरणानं जळून जातात. पण पश्चातापानं नामस्मरण करावं लागते महाराज. पश्चातापानं, पश्चातापे जळतील पापे, पाप जळे पाल्या पातोळ्या परी, मना तू विचार कर अंतरी. म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाच आयुष्याचा. संत महात्मे काय सांगतात? फक्त एवढंच सांगतात की बाबा रे, या जन्माला आल्या आतापर्यंत जरी तुम्हाला कळालं नाही तर इथून तरी पुढे तुम्ही तुमच्या जन्माचं सार्थक करून घ्या, नाहीतर पुन्हा मनुष्य जन्म आपल्याला मिळणं शक्य नाही. म्हणून आता तरी पुढे, आता तरी 60 झाले असतील, 40 झाले असतील, कोणाला 50 वर्ष झाले असतील, कोणी 70 वर्षाचा असेल, कोणी 75, कोणी 80, कोणी जायच्या मार्गावर असेल. आता तरी जरी जीव जाऊ लागला तरी देवाचं नाव सोडू नका. बरं काय का तर देव सांगतात, आयुष्यभर जर तुम्ही माझं नाव घेतल्या नाही आणि मरते जर माय बापू म्हणून मेल्या तर नरकगती प्राप्त होते. आणि देवाचं नाव घेऊन जर जीव सोडल्या, काही म्हणा, ज्याला ज्या देवाचं नाव घ्यायचं आहे मला ज्या नामाची आवड आहे ते नाम घ्यायचं. कोणी रामकृष्ण हरी म्हणत असेल, कोणी ओम नमो शिवाय म्हणत असेल, कोणी देवादत्ता म्हणत असेल, सगळे रूप एकाच भगवंताचे होते. भगवंत काय वेगळा नाही महाराज. सर्वा घटी भरून उरला बोलतात वेद, बापूजीचा ब्रह्म सोडिला दावी परपंथ. सर्वा घटी एकच भगवंत भरून उरला. अनेक देव नसतात मला, देव एकच आहे सगळ्या जगात. कारण सगळ्या जगाला पाणी एक, सगळ्या जगाला वारा एक, सगळ्या जगाला हवा एक, सगळ्या जगाला पृथ्वी एक, तसा सगळ्या जगाचा देव एक. आपण सगळे हिंदू धर्माचे. हिंदू धर्म म्हणल्यानंतर 18 प्रकार जाती जमाती याच्यामध्ये येतात. परंतु आपल्याला आता जातीची गरज नाही. आपण हिंदू म्हणलं की याच्यामध्ये सगळ्या जाती आल्या आणि सगळेजण आपण एकाच धर्माचे आहोत, एकाच लेकराचे. म्हणून सर्वात मोठं म्हणजे जीवनाचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणजे, कारण जन्माला येऊन आपण कर्तव्य ते काय करावे उसावे सांगतो. उठून प्राण्या विदेची झोपी आली तरी आनंद नामस्मरण अमृत वेळ चालली. म्हणून नामाने सगळे पाप चालतात. नामामध्ये खूप मोठी शक्ती आहे. म्हणून त्याच्यासाठी आपले कितीही पाप झाले, किती जरी काही झालं तर संत महात्म्याच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर सगळे पाप आपले आपोआप जळून जातात.